Solapur शहरालगत असलेल्या राज्यात, कर्नाटक राज्यामध्ये हुबळीसारख्या शहरामध्ये एक घृणास्पद गोष्ट घडून आलेली आहे. ती म्हणजे जिहादी वृत्तीच्या लोकांनी आपल्या नेहाताईच्यावर झालेला जो क्रूरपणे केलेला हल्ला आहे, याचा प्रथमतः जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन देण्यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना व लिंगायत समाजाचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी ठणकावून सांगावं असं वाटतं की कर्नाटक असो अथवा महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी 6 वर्षाच्या एका मुलीवरती देखील एका 45 वर्षाच्या पुरुषाने बलात्कार केला. हे करणारे लोक कुठेतरी एका विशिष्ट समाजाचेच लोक आम्हाला दिसून येतात. याच्यामागे कुठलं षडयंत्र चालू आहे, याच्यावरती कुणाचं काय पायबंड आहे का, हे जाणून बुजून केलं जातं का? अशा जिहादी वृत्तीच्या लोकांवरती शासन काय कारवाई करणार आहे याची आम्ही वाट बघतोय. जर हे कुठेतरी थांबलं नाही तर सकल हिंदू समाज, सर्व संघटना आम्ही रस्त्यावर उतरू आणि जिथं असे कृत्य घडतील अशा जशास तसे उत्तर देण्याची आमच्या धमक आहे. पण कुठेतरी कायदा सुव्यवस्था बिघडू नये याचा आम्ही भान ठेवतोय. म्हणून शासनाला विनंती करतोय की अशा वृत्तीच्या लोकांवरती कठोर कारवाई व्हावी ही आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने विनंती करतो. जय श्रीराम.